नांदेड जिल्ह्यामधील सतरा सप्टेंबरच्या मुक्तीसंग्राम दिन लढ्यामध्ये सर्वात जास्त मोलाचा वाटा असणारे स्वातंत्र्य सैनिक लहान गावामध्ये आहेत. एकूण बावीस स्वातंत्र्य सैनिक यांनी मोठी कामगिरी केली, त्याचा विजयात मोठा मोलाचा वाटा होता. बावीस स्वातंत्र्य सैनिक शहीद झालेल्यांना लहान ग्रामपंचायतीचे सरपंच सदाशिव इंगळे, उपसरपंच शेख मेहबूब यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी हुतात्मा झालेल्या वीर स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करून लहान ग्रामपंचायतमधील राष्ट्रध्वज विद्यार्थ्यांच्या हस्ते फडकविला. सरपंचांचा असलेला हा मान विद्यार्थ्यांना दिल्याने सरपंचांच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. दहावीमध्ये प्रथम उत्तीर्ण झालेल्या दोन विद्यार्थ्यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवून त्यांना मान सन्मान देण्यात आला. लहान ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच म्हणून तालुक्यामध्ये त्यांची चांगलीच ओळख आहे. प्रसंगी लहान जिल्हा परिषदेत शाळेत आठवी ते दहावीमध्ये एन एम एसमध्ये पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार शाळेच्या वतीने करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शालेय समितीचे अध्यक्ष दत्ता पाटील इंगळे यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक, गावातील तंटामुक्तीचे अध्यक्ष गोविंदराव हारकरी, राजेश लोणे, पोलीस पाटील संदीप सावळे, ग्रामपंचायत सदस्य मंगेश कुराडे, अशोक लहानकर यांच्यासह आजी माजी सरपंच, पदाधिकारी यांनी उपस्थिती देत स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करून देशाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रध्वजाची पूजा करून राष्ट्रध्वजाला सलामी देत राष्ट्रगीताने स्वातंत्र्य दिवस साजरा केला. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी मनोज मनपूर्वे, नांदेड.
नाही पडलं पडलं.
तो विद्यार्थी पहिला शिक्षण किती महत्वाचे आहे. प्रगती जर करायची असेल नवीन युगामध्ये शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. म्हणून शिक्षणाकडे सर्वांनी जास्तीत जास्त लक्ष द्यावं हा संदेश त्यातून मिळतो. मी दोन्ही मुलींना या ठिकाणी आग्रहपूर्वक आणि सन्मान आणि आकांक्षा मारुती रावले चिरकाल टिकणारे असतात. त्यातला तो क्षण आहे.
काका,
आपल्या आईवडिलांच्या समोर, गावकऱ्यांच्या.
हा स्वातंत्र्य दिनानिमित्त आज तुला राष्ट्रध्वज फडकण्याचा मान सन्मान भेटला, त्याच्याबद्दल तुला काय वाटतं आणि कशामुळे भेटला?
मी माझे नाव आकांक्षा मारुती रावले. मी इयत्ता दहावीतील एस एस सी बोर्ड परीक्षा उत्तीर्ण झाले आणि मला त्यामध्ये एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी गुण मिळाले व मी जिल्हा परिषद शाळेतून प्रथम आले. यामुळे आम्हाला आपल्या गावचे ग म्हणजे सरपंच, ग ग्रामपंचायतचे सरपंच सदाशिव पाटील इंगळे यांनी असे आश्वासन दिले होते की ते आम्हाला प्र दहावीमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचा मान म्हणजेच स्वातंत्र्य दिनानिमित्त फ झेंडा फडकवण्याचा, ध्वज फडकवण्याचा मान तो आम्हाला देतील. त्यामुळे त्यांनी आम्हाला तो मान दिला. त्यामुळे मी त्यांचे खूप आभार मानते आणि त्यांनी हा मान दिल्यामुळे आमच्या पुढे एक मोठी अशी संधी निर्माण झाल्यासारखी झाली आहे. कारण ते आज इथे गावा ग्रामपंचायतमध्ये ध्वज फडकवण्यात मिळाला, पुढे आम्हाला कुठेतरी आणखी ध्वज फडकवण्यात मिळेल अशी आम्हाला आशा वाटत आहे. त्यामुळे मी सरपंचांचे खूप खूप आभार मानते, त्यांनी आम्हाला ध्वज फडकवण्याची संधी दिली त्याबद्दल.
राष्ट्रध्वज हा मोठा राजकीय पुढारी किंवा अ, अधिकाऱ्याच्या हाताने फडकला आणि तुम्ही विद्यार्थ्याच्या हाताने फडकलं, काय वाटतं बरं त्याच्याबद्दल तुला? आता काय प्रेरणा काय वाटली तुला, आदर्श काय वाटला त्याचा?
मला असा आदर्श वाटतो की आज आम्हाला फडकवण्याची संधी त्यांनी दिली, त्या त्यांचे तर खूप आभार आहेत. तर त्यां आमच्यामुळे पुढच्याही विद्यार्थ्यांना संधी मिळेल, प्रेरणा मिळेल की त्या आज या दिदीने असं केलं तर आम्ही पण असं करून आम्हाला पण असा मान दिला जाईल. त्यामुळे.
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील उत्तीर्ण झालेल्या मुलीच्या हस्ते तुम्ही आज ध्वजारोहण केला आणि जे तो ध्वजारोहण हे तुमच्या हातानं व्हायचा होता आणि त्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
एक दहावीमध्ये येणाऱ्या प्रथम मुलगा मुलगी असो वा मुलगा असो, गेल्या वर्षी आम्ही एक घोषणा केली होती की जे प्रथम येईल दहावीमध्ये त्यांना ग्रामपंचायतच्या वतीने पहिला मान देण्यात येईल आणि त्यांच्या हाती हस्ते ध्वजारोहण करण्यात येईल. त्याचं कारण असं आहे की जे आजच्या स्पर्धेमध्ये जे मुलं मुली जे काय समजा फर्स्ट येण्यासाठी आपली मेहनत करत आहेत, धडपड करत आहेत आणि ते मेहनत करून कुठेतरी त्यांना कोणीतरी प्रोत्साहन म्हणून काहीतरी कोणी बक्षीस देते, कोणी आर्थिक मदत करते. पण मी माझ्या वतीनं आणि माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीनं मी असा एक निर्णय घेतला की जे कोणी फर्स्ट येईल त्यांच्यासाठी ग्रामपंचायत मी ध्वजारोहण त्यांच्या हस्ते फडकवण्याचा निर्णय घेतला. आणि योगायोग असणारे यावर्षी दोन मुली प्रथम आल्या आहेत. दोन मुली आल्यामुळं मी दोन्ही दोघी दोन्ही मुलीच्या हस्ते या ठिकाणी ग्रामपंचायतचा झेंडा फडकवण्याचा मान त्यांना मी दिलेला आहे.
हे अनेक जागी राजकीय पुढारी किंवा पदाधिकारी मोठे वरिष्ठ असतात, त्यांच्या हाताने हे मान सन्मान केला असतो. हे कसं सुचलं तुम्हाला एवढं असं?
हे सुचण्याचं कारण असं आहे की मला पहिलेपासून सामाजिक काम करण्याची माझी एक भावना राहते आणि मला असं वाटलं की आपण कुठंतरी जे काही आपला ग्रामपंचायतचा मान सन्मान राहतो प्रथम झेंडा फडकवण्याचा, ते दहावीत येणाऱ्या मुलांना दिला तर दरवर्षी प्रत्येक मुलगा आणि मुलगी अशी धडपड करेल की माझा नंबर पहिला येईल आणि पहिला आल्यानंतर मी ग्रामपंचायतचा ध्वजारोहण करण्याचा मान मला मिळेल, म्हणून असा अभ्यास करण्यात त्यांना प्रोत्साहन मिळेल.
असे तुमची इच्छा होती की बा विद्यार्थ्यांमध्ये याच्यामध्ये क- स्पर्धा लागेल असं वाटतं म्हणा की तुम्हाला?
बिलकुल अ, स्पर्धा लागेल आणि अ, जे काय टॉप येण्याचे अ, मान आमच्या शाळेला मिळत आहे, आणखीन याच्यापेक्षा अ, उंच शिखर आमची शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अ, हे गाठेल असं मला वाटते.
Loknayak news.